त्यानंतर दुसरं गॅदरिंग आहे याची मला कल्पना आहे, त्यामुळे मी फार मोठं काही माझ्या भाषणाचा चराट लावणार नाही आहे, हे निश्चित आहे. पण या कार्यक्रमासाठी ज्यांनी मला बोलवलं ते माझे जिवलग मित्र आणि मावळ शिक्षण संस्थेची धुरा समर्थपणाने सांभाळणारे सन्माननीय माजी नगराध्यक्ष यादवेंद्रजी खते, माझे धाकटे बंधू प्राध्यापक जयंत जोर्वेकर, योगाचार्य वसंतराव पवार, डॉक्टर दत्तात्रय बाळासराफत, कौशिकभाई शहा, खामकर सर, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व कर्मचारी, सर्व विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो आणि उपस्थित पालकवर्ग. आता जोर्वेकरांनी जो मुद्दा मांडला तो मुद्दा मला फार महत्वाचा वाटतो. विकसनशील देश आणि विकसित देश आहे ही जी कल्पना जोर्वेकरांनी मांडली ती आमच्या आदर्श विद्यालयाचे विद्यार्थी निश्चित पूर्ण करून देतील अशी मला खात्री आहे. अहो पण ते का म्हणून विचारा तुम्ही, हे असं कशाच्या जीवावर म्हणताय? याचं कारण आम्ही आत्ताच वर पाहिलेली तीन प्रदर्शनं, एक विज्ञान प्रदर्शन, दुसरं रांगोळी प्रदर्शन आणि तिसरं चित्र प्रदर्शन. मुलांची बुद्धी किती विकसित झालेली आहे आणि आमची मुलं किती उत्तुंग विचार करतात याचं प्रत्यक्ष दर्शन आम्हाला या तिन्ही प्रदर्शनामधून झालं. विज्ञान प्रदर्शन पाहिल्यानंतर खरोखर डोळ्यात पाणी आलं की आजचे विद्यार्थी किती हुशार आहेत आणि आमच्या या आदर्श शाळेचे विद्यार्थी किती हुशार आहेत की टाकाऊ पाण्यापासून टिकाऊ पाणी कसं निर्माण करता येईल याचे प्रोजेक्ट त्या ठिकाणी त्यांनी बसवलेले आहेत. सौर ऊर्जा, आता वीज निर्मिती कमी होते आहे तेव्हा सूर्याकडून येणारा जो प्रकाश आहे त्याच्यामधून आपल्याला वीज निर्मिती करायची आहे. त्या सौर ऊर्जे प्रकल्प आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. आमची सुनीता विल्यम्स अंतराळात गेलेली आहे, त्याचं दर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आम्हाला घडवलं. विद्यार्थी की भूकंप झाल्यानंतर घर आपलं पडता कामा नये. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतो, मी काय फार बोलणार नाही, पण थोडक्यात बोलणार, पण मी थांबणार आहे. पण मला सांगावंसं वाटतं की आम्ही लहानपणी भूकंप पाहिला. आता तुम्हाला भूकंप माहिती आहे, 1967 साली भूकंप झाला होता, ज्याला कोयना भूकंप म्हणतात. तो भूकंप जेव्हा झाला पहाटेच्या वेळेला, तर आम्ही गादीवर झोपलो होतो आणि एखाद्या पाळण्यात झोपल्यासारखी माझी गादी हलत होती. घाबरलो, घर पडतंय का काय असं वाटायला लागलं. बराच वेळ ते सगळी गडबड गुंडा झाला नंतर मग धरित्री शांत झाली. सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेला आम्हाला बातम्या कळाल्या की अनेक घरं कोसळली, अनेक माणसं त्या ढिगाखाली मृत झाली भूकंपामुळं. पण असं जर पुन्हा झालं तर त्याच्यावर उपाय काय याच्याविषयी संशोधन करणारा मुलगा या आदर्श शाळेमध्ये आहे पाहून माझी बुद्धी थक्क झाली. भूकंपामध्ये सुद्धा घरं स्थिर राहिली पाहिजेत. कितीही अगदी 7-8 ग्रॅव्हिटीचा जरी भूकंप आला तरी घर पडता कामा नये आणि भूकंपाला तोंड देऊन ते घर तसंच्या तसं राहील अशा तऱ्हेची एक प्रतिकृती या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी मांडलेली होती. त्या मुलाचं मी मनापासून अभिनंदन करतो. रांगोळी प्रदर्शन किती सुरेख, काय छान छान रांगोळ्या तुम्ही, आणि रांगोळी टिकवली पाहिजे बरं का. आपल्या संस्कृतीची परंपरा आहे रांगोळी, आमच्या भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे रांगोळी. कुठे गेला का प्रसन्न आहे, छान अशी रंगीबेरंगी रांगोळी बघितली की आपलं मन प्रसन्न होतं, आनंद होतो. सुरेख अशा रांगोळ्या त्या ठिकाणी चितारलेल्या आहेत. छत्रपती शिवराय मला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. मराठी माणसाला स्वाभिमानाचा संदेश देणारे छत्रपती शिवराय त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले. सिंधुताई सपकाळ पाहायला मिळाला. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. हे वचन ज्यांनी अंमलात आणलं त्या सिंधुताई सपकाळ मला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. सरदार भगतसिंग, मुलांनो खरं म्हणजे फार बोलायची वेळ नाही, पण मला सांगितल्याशिवाय राहत नाहीये. सरदार भगतसिंग वयाच्या 21व्या वर्षी फासावर लटकले हे किती लोकांना माहिती आहे? 23 मार्च 1931 या दिवशी त्यांना फासावर लटकवलं. केवळ भारत मातेला स्वातंत्र्य द्यावं या वेडाने पछाडलेले होते म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना फासावर लटकवलं. असे 21 वर्षांचे सरदार भगतसिंग, त्यांचं सुंदर असं चित्र आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि माझ्यासारख्या वृद्धाच्या मनात आशा निर्माण झाली की आमचं हे जे आहे एकूण वातावरण, का आमचा हा जो देश आहे जो गेलेल्या लोकांना विसरत नाही, त्यांचा त्याग उदात्त आहे हे समजून आजची तरुण पिढी सुद्धा त्याचं उदात्तीकरण करते. हे पाहून आमच्यासारख्या माणसाला धीर येतो की हा भारत देश निश्चित चालत राहणार आहे आणि एक दिवस विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे. सुरेख अशी चित्र त्या ठिकाणी पाहिली, रांगोळ्या पाहिल्या. आपल्याला माहिती आहे की सध्या बलात्कार हे प्रकरण खूप गाजतंय. ठिकठिकाणी इतक्या शिक्षा होत आहेत, इतकं टीव्हीवर दाखवत आहे, इतकं वर्तमानपत्रात छापून येत आहे, इतकं सगळं होत आहे, तरी हा प्रकार चालूच आहे.
हे प्रकार होऊ नयेत या दृष्टिकोनातून आपली माणसाची मनं तयार करणं हे काम ही अशी चित्र करू शकतात. अशा सुरेख अशा रांगोळ्या त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. या सर्व रांगोळ्या चितारणाऱ्या देखण्या रांगोळ्या ज्यांनी ज्यांनी चितारल्या त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. उत्तमोत्तम चित्र ज्यांनी काढली त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. उत्तम विज्ञान CV Raman त्या ठिकाणी आहेत. किती लोकांना CV Raman माहिती आहे, पण तुमच्या आदर्शच्या मुलांना ते माहिती आहे. CV रमणचं चित्र त्या ठिकाणी पाहून मला खूप आनंद झाला. आमचे भारतीय शास्त्रज्ञ, आता तुम्ही न्यूटनचं नाव ऐकलं, आयझॅक न्यूटन, सगळे जे काय आहे शास्त्रज्ञ ते सगळ्या जगातली नाव आहे, पण आमच्या भारतातली सुद्धा नाव आहे हे आम्हाला कसं माहिती आहे. CV Raman हे नाव ऐकून मला फार आनंद वाटला की आमच्या विद्यार्थ्यांना आमच्या शास्त्रज्ञांची जाणीव आहे. सुरेख असं त्या ठिकाणी तीन जी प्रदर्शनं पाहिली त्याची उद्घाटन झाली असं सर्व उद्घाटकांच्या वतीने मी सुरुवातीला जाहीर करतो. आणि जाता जाता पालकांना माझी एक विनम्र अशी विनंती आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की हे जे चपटा आहे ना याच्या मागे जाऊ नका, ज्याला आपण मोबाईल म्हणतो, अजिबात जाऊ नका त्याच्या मागे, नुकसान आहे. त्याचं कारण सांगतो. अशी उदाहरणं मी पाहिली आहे की ते पाहता पाहता त्याच्यात नको ते डाउनलोड करतात ॲप, आणि ते बघता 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 एका पोराने जाऊन 14व्या मजल्यावरून उडी मारली. कशाला पाहिजे तो मोबाईल आपल्याला? उडी मारण्यासाठी तो मोबाईल आहे का? एका लहान मुलाने 13-14 वर्षाच्या मुलाने ते पाहता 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 गेला, गळफास लावून घेतला. मुलांनो, असा नका पाहू तुम्ही, हे वेड लावणारं जे काम आहे ते करू नका. शाळेत येताना तर बिलकुल मोबाईल घेऊन येऊ नका. शाळेतून घरी गेल्यानंतर आवश्यक असेल तरच वापरा. आणि आई वडिलांना माझे हात जोडून विनंती आहे की लहान मुलांना या लहान वयात मोबाईल नावाचं भूत देऊ नका, जे आयुष्याचं नुकसान करते. आमची काय संस्कृती आहे. दया करणे जे पुत्रासी त्याची दासा आणि दासी, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असं ज्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे त्या तुकोबांच्या चरणाशी आपण राहतो हे आपलं भाग्य आहे. आपण तळेगावात राहतो, या भंडारा डोंगरावरती बसून 6000 एवढ्या अभंगांची रचना जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी केली. त्यांनी काय सांगितलंय हे समजून घ्या. आपण तुकोबांच्या चरणाशी राहतो, त्यांची शिकवण आपण अंमलात आणली पाहिजे. हे प्रदर्शन पाहिल्यानंतर मला ज्ञानोबांची आठवण येते. ज्ञानोबांनी त्या काळात जलाशय निर्माण धरणं बांधा, ज्ञानोबांनी सांगितलेलं आहे धरणं बांधा, नगरीची रचावी, नगर निर्माण करा. 725 वर्षापूर्वी ज्ञानोबांनी जे सांगून ठेवलेलं आहे ते आता आपण अंमलात आणतोय. त्यामुळे आमचा देश आता पुढे जायला लागलेला आहे, सगळ्या जगाला वंदनीय ठरू लागलेला आहे.
अनेक गरीब देश आपल्याकडे येत आहेत, आपण त्यांना मदत करतोय. काही काही असे देश आहेत की जिथं अन्नाचे फाके पडले त्या लोकांना आपण आता धान्य निर्यात करतोय. एक वेळ अशी होती की सकाळी भाकरी खाल्ल्यानंतर संध्याकाळच्या जेवणाचं काय याची आम्हाला चिंता पडायची. आमच्या लहानपणी सांगतो, आता जेवण भरपूर झाले, आता एक वेळ अशी होती की सकाळी जेवल्यानंतर संध्याकाळच्या जेवणाचं काय आणि उद्याच्या जेवणाचं काय अशी भ्रांत पडायची. तिथं आता हा भारत देश आफ्रिकन राष्ट्रांना, गरीब राष्ट्रांना विमानं भरभरून गहू आणि तांदूळ पाठवतोय. ही सगळी परमेश्वराची कृपा ह्या देशावरची आहे. ही कृपा दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. भारत हा बलवान व्हायला लागलेला आहे, स्वावलंबी होणार आहे. आणि स्वावलंबी होत असताना स्वाभिमानी, समर्थ, स्वावलंबी असा भारत जर बनवायचा असेल तर जे जे विद्यार्थी आमच्या या ठिकाणी बसलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या बुद्धीचा कस लावून या देशाला बलवान करणारी संशोधनं करावी. या ठिकाणी CV Raman जसं नाव लिहिलं गेलं तसंच नाव यापैकी एखाद्या विद्यार्थ्याची लिहिण्याची संधी जगाला मिळाली. विद्यार्थी मित्रांनो, बराच वेळ झालेला आहे. दुसरं आता याच्यानंतर संमेलन होणार आहे. मी जास्त बोलणं म्हणजे मी सुरुवातीला थोडं बोलतो म्हणून सांगून पुन्हा जास्त बोलणं हे काही योग्य होणार नाही. पण मावळ शिक्षण प्रतिष्ठान ही संस्था शिक्षण क्षेत्रात जे आदर्श काम करते ते काम पाहिल्यानंतर माझ्यासारख्या माणसाला अतिशय आनंद होतो आणि आशा निर्माण होते की आमचा भारत देश पुढे जाण्यासाठी ज्या ज्या संस्था काम करतायत त्याच्यामध्ये मावळ शिक्षण प्रतिष्ठान ही ही एक महत्वाची संस्था आहे. त्याचे विद्यार्थी होण्याचं भाग्य तुम्हाला लाभलं. उत्तम पद्धतीने अभ्यास करा. आता एक अर्धा दिवस गेले की नवीन वर्ष सुरू होत आहे 2025 साल. त्यामुळे येणाऱ्या 2025 सालसाठी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना, त्यांच्या सर्व पालकांना, मावळ शिक्षण प्रतिष्ठानच्या सर्व संचालकांना, प्राध्यापकांना, शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना, सर्व लोकांना अतिशय उत्तम पद्धतीचं हे 2025 हे वर्ष जावो. आमच्या भारताचा नावलौकिक संपन्न करणारं कर्तृत्व आपल्या संस्थेच्या हातून घडावं अशा तऱ्हेची प्रार्थना या भगवती मातेच्या चरणाशी मी करतो. आणि जाता आता एकच सांगतो की मी संगीत क्षेत्रात असल्यामुळं सुरुवातीला जे छान असं संगीत आम्हाला ऐकायला मिळालं, स्वागत गीत आणि ईशस्तवन उत्तम पद्धतीने बसवून घेतलेलं आहे. त्याचा ताल, त्याची लय, त्याचे सूर, त्याचं प्रेझेंटेशन, त्याचं दाखवणं, ते सादर करणं हे सर्व अतिशय उत्तम प्रकारचं होतं. हे ज्यांनी करून घेतलं त्यांचं मला माझ्याकडनं त्यांना अभिनंदन कळवा. अतिशय सुंदर अशा तऱ्हेचं.
त्या सर्वांची गाण्याची एखादी मैफल मी यादव शेठला सांगतो, एखाद्या ठिकाणी गाण्याची मैफल करता आली तर पहा, मी 2 तास येऊन ती गाण्याची मैफल ऐकेन. छान अभंग गा, नाट्यगीतं गा, काहीही गा, पण एक 2 तास छान लावण्या का लावण्या लावण्या हसायचं काय करणार, लावणी काय वाईट असते का? आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहे लावणी. यादव शेठ मला आठवण येते, 46 वर्षापूर्वी वारंगवाडी गावात आम्ही गेलो होतो आणि तिथं एक NSSचं शिबिर होतं आणि त्या ठिकाणी सर यादव शेठ आले, मी पण आलो होतो. आणि ते शिबिर झाल्यानंतर थंडीचे दिवस होते, माझी छान शेकोटी रचली होती आणि तिथं गाणी सुरू होती, गाणी. आणि मी मग गाणं म्हणायला सुरुवात केली की नारायणी काठी देवाची आळंदी लागली समाधी ज्ञानेशाची. आणि ही गाणं म्हटल्यानंतर यादव शेठने माझ्यावर लट्टू झाले, ते आज ताग आहे. गाणं फार सुंदर आहे. तेव्हा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी छान असं म्हटलं त्या लोकांचा एखादा जर गाण्याचा कार्यक्रम इथे करता आला, तुम्ही संगीताचा कार्यक्रम केला तर साप्ताहिक अंबर हे त्याचं प्रायोजक होईल, त्याचं प्रायोजकत्व स्वीकारण्याची मी हमी देतो तुम्हाला. काय देतो खर्च देऊन टाकू, चला. पण छान विद्यार्थ्यांची गाणी या ठिकाणी करा आणि असा फुललेला आनंदी असा परिवार तुम्हाला पाहायला मिळो ही भगवती मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो. प्रमुख पाहुणा म्हणून संस्थेने मला या ठिकाणी बोलवलं, माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल यादवेंद्र खर्दे आणि सर्व संचालकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.